पाचोरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जवळच पोलीस स्टेशन, प्रांताधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, खरेदी विक्री कार्यालय, पुरवठा विभाग, ग्रामीण रुग्णालय व इतर महत्त्वाची कार्यालये आहेत. यामुळे संपूर्ण पाचोरा तालुक्यातील जनता दैनंदिन कामासाठी मोठ्या संख्येने येत असतात. परंतु या परिसरात वाहनतळ नसल्याने हे लोक आपली वाहने भररस्त्यात उभी करतात. यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होतो व पायी चालणे मुश्किल आहे. म्हणून वाहनतळाची व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे आहे. कारण अत्यावश्यक कामानिमित्त पोलिसांना धावपळ करताना तसेच अत्यावस्थ रुग्णांना ने आण करणाऱ्या रुग्णवाहिका अडथळा निर्माण होतो. यामुळे रुग्णवाहिका व पोलीस वाहनाला योग्य वेळी योग्य ठिकाणी जाता येत नसल्याने मोठा अनर्थ घडू शकतो. म्हणून लवकरात लवकर वाहनतळाची व्यवस्था करावी अशी मागणी केली जात आहे.